भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापारावरून संघर्ष चालू आहे. संघर्षाचं मुख्य कारण जरी अमेरिका आणि भारत यांच्यातील अमेरिकेच्या व्यापार तुटीची असली तरी वास्तव मात्र चर्चा GSP कायद्याची आहे. म्हणजेच आज सध्या GSP कायद्यावरून अमेरिकेने घेतलेली भूमिका ही जागतिक पातळीवर खूप जास्त चर्चेची आहे. भारताने जरी त्याला आजपर्यंत सिरियसली घेतलं नसलं तरी एक चर्चेचा मुद्दा मात्र महत्त्वपूर्ण ठरतो आहे. म्हणूनच जागतिक व्यापार, WTO आणि गॅट करार या सगळ्या उद्देशाच्या चर्चेमध्ये महत्त्वपूर्ण ठरतो आहे GSP act आहे. सर्वप्रथम सुरुवात करू आपण GSP कायदा म्हणजे काय आहे. GSP कायदा हा जनरलाइज सिस्टम ऑफ प्रिफरन्सेस हा 1974मध्ये अमेरिकन संसदेमध्ये पारित करण्यात आला होता आहे. 1974चा हा ॲक्ट हा 1 जानेवारी 1976पासून अंमलात आलेला आहे. या कायद्यानुसार संबंधित ज्या एकूण 120पेक्षा अधिक देशांची यादी, ज्याच्यामध्ये 123 देश सध्या समाविष्ट आहेत, या 123 देश जे समाविष्ट आहेत ते म्हणजे साधारण सगळेच विकसनशील आणि अविकसित देश आहेत, ज्यांना अमेरिकेमध्ये जेव्हा निर्यात केली जाईल तेव्हा त्या वस्तूवरती प्रशुल्क कपात केली जाईल किंवा न लावता वस्तू आयात केली जाईल आहे. या उद्देशानं या कायद्याची अंमलबजावणी सुरुवात झाली. पण हा कायदा आणि याची पार्श्वभूमी थोडंसं अधिक समजून घेतल्यानंतर या कायद्याचा अर्थ अधिक कळू शकेल आहे. मुळात आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वाढ करणे आणि प्रशुल्क कपात करण्याच्या उद्देशाने आलेला गॅट करार म्हणजेच 1 जानेवारी 1948पासून अंमलात आलेला गॅट करार. गॅट कराराचा उद्देश प्रशुल्क कपात करणे आणि व्यापार वृद्धी करणे होता आहे. याला अनुसरून ह्याची अंमलबजावणी करण्यासाठी विविध फेऱ्यांचं आयोजन केलं होतं आहे. त्या आयोजनापैकीच एकूणच पहिल्या 5 फेऱ्यापर्यंत प्रशुल्क कपात करणे हाच उद्देश होता आहे. परंतु 7व्या फेरीपासून मात्र महत्त्वपूर्ण वळण या गॅट कराराने घेतलं होतं आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे 6व्या फेरीमध्ये कॅनडी फेरीमध्ये 1964पासून याबद्दलचे जे बदल दिसतात आहे, म्हणजे प्रशुल्क या विषयाशिवाय विविध विषयाकडं गॅट फेरी वळलेली होती आहे. त्याचाच एक भाग म्हणून जेव्हा 7वी फेरी सुरू झाली, ती 7वी फेरी सुरू झाली होती 1973पासून आणि त्याचा शेवट झाला होता 1979मध्ये. दरम्यानच्या कालावधीमध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती होते रिचर्ड निक्सन्स आहे. रिचर्ड निक्सन्स यांनी मात्र 1973पासूनच्या या फेरीमध्ये तेवढीच महत्त्वाची भूमिका अमेरिकेच्या दृष्टिकोनातून बजावली. 1973मध्ये सुरू झाली होती 7वी फेरी टोकियो येथे आहे, म्हणूनच त्याचं नावही टोकियो फेरी असं ओळखलं जातं आहे. टोकियो फेरीच्या चर्चेचा एक भाग हाच होता की विकसित राष्ट्रांनी सर्वाधिक प्रशुल्क कपातीची भूमिका अंमलात आणणं गरजेचं आहे आणि त्या अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून या टोकियो फेरीमध्ये अमेरिकेसह काही देशांनी, इतर देशांनीसुद्धा तशी भूमिका घेणं अपेक्षित होतं. अमेरिका त्या भूमिकेचं स्वागत करत 1974मध्ये GSP कायदा आणला, ज्या कायद्यानुसार विकसनशील आणि अविकसित देशांना अमेरिकेमध्ये निर्यात करणे म्हणजेच अमेरिका त्या देशाकडून आयात करणं हे पूरक राहील या पद्धतीने कारवाई करणं होतं आहे. म्हणजेच GSP कायद्याचा मुख्य उद्देश हा विकसनशील देशांतर्गत त्यांच्या अर्थव्यवस्था अधिक विकसित व्हाव्या, आर्थिक वृद्धी दर वाढावा, दारिद्र्य कमी व्हावं, बेरोजगारी कमी व्हावी, उद्योग उत्पादनाला वाव मिळावा या उद्देशानं अमेरिकेनं GSP कायद्याअंतर्गत जे जवळपास 123पेक्षा अधिक देश होते त्या देशांना अमेरिकेमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रशुल्क लावला जाणार नाही किंवा नगण्य प्रशुल्क लावला जाईल अशी तरतूद केली होती आहे. आणि या कायद्यानुसार जवळपास 1976 नंतर 96पर्यंत याचा सर्वाधिक वापर भारत करण्यामध्ये आघाडीवर होता आहे. पण हा विषय इथं संपत नाही आहे. GSP कायद्याचा मुख्य लक्ष जरी दिसण्यापुरता विकसनशील आणि विकसित अविकसित राष्ट्रांसाठी असला तरी मुख्य उद्देश अमेरिकेचाही हितसंबंध साधणे होता आहे. म्हणजेच या देशाकडून प्रशुल्क विरहित जर आयात केली असेल तर त्याचा वापर फायदा अमेरिकेतल्या अनेक उद्योग कंपन्यांनाही होणार होता आहे. आणि म्हणूनच अमेरिकेनं अमेरिकेच्या हितासहित या देशाच्या विकासासाठी ही भूमिका मांडली होती आहे. पण मुद्दा विवादाचा वेगळ्या पद्धतीने आहे. 1976पासून 1996पर्यंत भारताची निर्यात अमेरिकेकडं अधिकतम होईल या पद्धतीची नव्हती आहे. पण उदारीकरणानंतर भारताची निर्यात अधिकतम वाढत गेली, भारतामध्ये गुंतवणूक वाढत गेली, त्या दिशेमध्ये भारताचं उत्पादन आणि उत्पन्नही वाढत गेलं आणि म्हणूनच 96 नंतर भारत जागतिक पातळीवर अधिकतम आघाडी घेत होता आहे. त्या आघाडीचाच एक मुख्य लक्ष म्हणजे 2001 नंतर भारताची खुल्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अधिक अवलंबाची इकॉनॉमी अंमलात येत होती आहे. याच धोरणाचा अधिकतम फायदा घेत भारतानं 2007 नंतर जेव्हा जागतिक पातळीवरती ग्रीस संकट अंमलात होतं त्यावेळेला भारताची अर्थव्यवस्था बऱ्यापैकी स्थिर आणि सुरक्षित होती आहे. आणि या दृष्टिकोनातून पुढील कालावधीमध्ये भारताची सातत्याने निर्यात होत गेली आणि ती निर्यात एवढी वाढत गेली की आज भारताच्या एकूण निर्यातीपैकी जवळपास 16%पेक्षा अधिक निर्यात आपण अमेरिकेला करतो आणि हे अमेरिकेच्या व्यापार तुटीचं लक्षण आहे. भारताची व्यापार निर्यात ही अधिक्याकडे होत चाललेली आहे अमेरिकेच्या दृष्टिकोनातून, म्हणजे अमेरिकेसाठी आहे. भारत जे अधिकतम निर्यात करतो त्यामध्ये सेकंड रँकवरती अमेरिका आहे. त्या दृष्टिकोनातून भारतासाठी या सगळ्या गोष्टीचा बेनिफिट होता आहे. त्याचं एक मुख्य आउटकम जे आहे ते त्या दृष्टिकोन पाहिलं असता 2016, 2017 आणि 2018मध्ये जी भारताची निर्यात वृद्धी झालेली आहे अमेरिकेसोबत ती मुख्यतः मुख्य इंडिकेटर्स इंडिकेट करते आहे. 2016मध्ये भारताची जी निर्यात वृद्धी झाली अमेरिकेला ती 4.7 बिलियन डॉलरची झालेली आहे. त्याच वेळेला 2017मध्ये मात्र ती 5.6 बिलियन डॉलरची झाली आणि 2018मध्ये मात्र हीच आर्थिक वृद्धी म्हणजे निर्यातीची वाढ जी होती ती मात्र 6.2 बिलियन डॉलरपर्यंत पोहोचली होती आहे. आणि हे जे मेजरमेंट्स आहेत हे भारताच्या निर्यातीचे, विशेष म्हणजे अमेरिकेला सर्वाधिक निर्यात आणि कमी वेळामध्ये अधिक निर्यातीचे लक्ष साध्य झाल्याचा पुरावा होता आहे. आणि तिथेच अमेरिकेची अडचण वाढत होती आहे, कारण त्याच वेळेला अमेरिकेच्या एकूण निर्यातीवर म्हणजेच अमेरिकेची जी भारताला आयात होत होती त्याच्यावर मात्र भारत अधिकतम प्रशुल्क लावत होता आहे आणि अमेरिकन प्रशासन हे मॅनेज करायला किंवा स्वीकारायला तयार नव्हतं आहे. कारण अमेरिकेच्या मते अमेरिका ज्या वस्तू भारताला निर्यात करतोय त्याच्यावर प्रशुल्क लावणं आवश्यक नव्हतं किंवा योग्य नव्हतं आहे. भारताच्या मते त्या वस्तूंवरती प्रशुल्क लावणं हे WTOच्या कायद्यानुसारच आहे, पण अमेरिका मात्र या गोष्टी ऐकायला तयार नाही आहे. वास्तवात आज सध्याच्या स्थितीमध्ये पाहिलं असता अमेरिका जेवढी या 123 देशांकडून आयात करतो त्याचं एकूण प्रमाण पाहिलं असता 2.3 बिलियन डॉलरपर्यंत जातं आहे. आणि अप्रत्यक्षपणे त्याची आकडेवारी पाहिली असता असं दिसून येतो की साधारणपणे अमेरिकेची एकूण जी आयात आहे त्यापैकी फक्त 1% आयात ही अमेरिका GSP कायद्याअंतर्गत असलेल्या देशांकडून करतो. आणि त्यात विशेष म्हणजे जे 123 देश या GSP कायद्यामध्ये आहेत त्यापैकी सर्वाधिक निर्यात फक्त 6 ते 7 देश करतात अमेरिकेला आहे. आणि ते 6 ते 7 देश जे आहेत ज्यामध्ये भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका, थायलंड, इंडोनेशिया, तुर्की असे देश आहेत. आणि या 6-7 देशामध्ये सुद्धा सर्वाधिक निर्यात भारतच अमेरिकेला करतो आणि हीच अडचण अमेरिकेसाठी आहे, कारण यातला सर्वाधिक भाग हा भारताकडूनच वापरला जातोय आणि हे अमेरिकेला स्वीकार्य नाही आहे. म्हणजेच अमेरिकेची वाढती व्यापार तूट ही अमेरिकेला अडचणीची ठरते आहे आणि म्हणूनच अमेरिकेनं तुर्कीसोबतही GSP कायद्याबद्दलची बहिष्काराची भूमिका स्वीकारलेली आहे आणि भारताबद्दलही हीच भूमिका स्वीकारलेली आहे. या भूमिकेनुसार भारताला म्हणजे 1 एप्रिल 2019 पासून ते 1 जून 2019पर्यंत म्हणजेच पुढील 2 महिन्याच्या म्हणजे 60 दिवसाच्या कालावधीमध्ये याबाबत अमेरिकन काँग्रेस याबद्दल विचार करेल आहे. आणि या अंतर्गत जर त्यांनी तो विषय पारित केला तर अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सहीनंतर भारताविरुद्ध GSPचा बहिष्कार अंमलात येईल आहे. पण भारत आजपर्यंतही याची दखल घेतली नाही यासाठीच, कारण भारताला याची भीती किंवा दहशत वाटत नाही आहे. मुख्य कारण हे आहे की अशीच घटना भारताच्या बाबतीमध्ये युरोपियन कमिशनकडून झाली होती आहे. युरोपियन कमिशन किंवा युनियन यांच्याकडून 2006मध्ये अशीच भूमिका अंमलात आणली होती आहे. भारताच्या काही वस्तू निर्यातीवरती युरोपियन युनियनमध्ये सुद्धा याबद्दल प्रतिबंध लागण्यात आले होते आहे, प्रशुल्कावरूनही आणि काही वस्तूंच्या आयात स्वीकार्य होते नाही आहे. त्यामुळेच भारतानं हा विषय तेव्हाही WTOकडं प्रस्तुत केला होता आहे. डिस्प्यूट सेटलमेंट बोर्ड जे WTOमध्ये कार्यरत आहे त्यांच्याकडे अपील केली होती आणि फायनली भारताला या दिशेमध्ये तेव्हा न्याय प्राप्त झाला होता. आणि म्हणूनच युरोपियन युनियनला भारताच्या वस्तूंना आयात करणं पुढील कालावधीमध्ये बंधनकारक होतं आहे. अगदी भारत आजही याच दिशेने विचार करण्याचा प्रयत्न करतो आहे. अमेरिकेच्या विरुद्ध भारतही जूनमध्ये WTOकडे याबद्दल अपील करेल आहे. पण वास्तवात जर पाठीमागची पार्श्वभूमी थोडीशी पाहिली तर 1976पासून अंमलात आलेला हा कायदा 2013मध्ये एक्सपायर झालेला होता. त्याला पुढील कालावधीमध्ये 2015-16मध्ये सुद्धा याला एक्सटेन्शन देण्यात आलं आणि फायनली हा कायदा 2020मध्ये आता रद्द होणार आहे. म्हणजेच 31 डिसेंबर 2020ला या कायद्याची लास्ट एक्सपायरी डेट आहे. पण अमेरिका यामध्ये सातत्याने वाढ करत आलेला आहे, पण ती वाढ अमेरिकेच्या दृष्टिकोनातून जी हितावह आहे, अधिकतम फायदेशीर आहे, त्या दिशेतून अमेरिका याबद्दल स्वीकार्यता करतो आहे. GSP कायद्यामध्ये जवळपास 5000पर्यंतच्या वस्तूंना प्रशुल्क विरहित आयात करण्याची तरतूद आहे, ज्यामध्ये विशेष म्हणजे शेती संबंधित उत्पादक, मिनरल्स किंवा ज्वेलरीज या संबंधीच्या वस्तू अधिकतम अमेरिका आयात करतो आहे आणि या वस्तू भारत सातत्याने निर्यात करत आलेला आहे. त्यात पुन्हा विशेष म्हणजे ज्या वस्तूंवरती प्रतिबंध आहे, जे बॅग्स असतील किंवा काही ग्लोव्ज असतील, प्लास्टिक्स असतील, अशा विषयांच्या बाबतीमध्ये अमेरिका मात्र प्रतिबंध करतो आहे, ज्या वस्तूवरती आयात करण्याला प्रतिबंध लादण्यात आलेले आहेत. या दृष्टिकोनातून भारताला याचा फायदा मिळणं साहजिक होतं. म्हणजेच ज्या वस्तू भारत अधिकतम निर्यात करतोय त्या वस्तूंना GSP कायद्यामध्ये प्रशुल्क विरहित असल्यामुळे किंवा प्रशुल्क कपात असल्यामुळे भारताची निर्यात वाढ होणं साहजिक होतं. आता या टप्प्यावरती जर अमेरिकेची भूमिका पाहिल्या असता अमेरिकेनं असाच व्यापार बहिष्कार चीन विरुद्धही टाकलेला आहे, तुर्की विरुद्धही टाकलेला आहे आणि काही दिवसापूर्वी ऑइलसह इतर व्यापार दृष्टिकोनातून इराण विरुद्धही टाकला होता आहे. पण GSP कायद्यामध्ये मात्र भारताविरुद्धची ही भूमिका जागतिक पातळीवरती खूप नकारात्मक दृष्टिकोनातून प्रस्तुत करण्यात आलेली आहे, कारण भारताचा हा होणारा व्यापार हा अमेरिकेने केलेला कायद्याचा उल्लंघनाचा प्रकार आहे. असं समजलं जातं की WTO अंतर्गत जो मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा आहे, ज्या अंतर्गत तो संबंधित देश ज्या देशासोबत व्यापारासंबंधी अनुकूल आहे त्या देशासोबत तो अशी कोणतीही भेदभावपूर्ण वागणूक देणार नाही अशी तरतूद आहे. आणि त्याच नियमाप्रमाणे म्हणजेच MFN प्रमाणे या GSP कायद्यामध्ये सुद्धा संबंधित कायद्याअंतर्गत अमेरिका असं करू शकत नाही, हीच भूमिका भारताची आहे. पण अमेरिकेच्या म्हणण्यानुसार GSP कायद्यामध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना हा अधिकार आहे की 123 देशापैकी कोणताही देश जर या GSP कायद्याचे बेनिफिट घेण्यासाठी योग्य किंवा पात्र नसेल तर त्याबद्दल कोणत्याही क्षणी बहिष्कार टाकण्यासाठी किंवा प्रतिबंध टाकण्यासाठी 60 दिवसाची पूर्वसूचना देऊन याविरुद्ध कारवाई करता येते आहे आणि अशीच कारवाई करण्याचा प्रयत्न अमेरिका भारताविरुद्ध करतो आहे.
पण भारत याबद्दल कोणतीही नकारात्मक भूमिका न घेता आंतरराष्ट्रीय पातळीवरती WTOमध्ये सकारात्मक दृष्टिकोनातून याबद्दल भूमिका मांडत भारत आपला एक सकारात्मक उद्देश WTOमध्ये वैधानिक पद्धतीने साध्य करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि या भूमिकेमध्ये भारताच्या फेवरमध्ये बरेच युरोपातील देश आणि त्यासोबत दक्षिण आशियातील देश आहेत. कारण या कायद्याचं उल्लंघन होणे म्हणजे GSP कायद्याचं उल्लंघन होणे म्हणजेच अप्रत्यक्षपणे WTOच्या नियमाचं उल्लंघन आहे असं आशियाई देशांचं म्हणणं आहे. आणि भारतही या दृष्टिकोनातून अति सकारात्मक आहे आणि म्हणूनच पुढच्या 60 दिवसापर्यंतही भारतानं आणि आत्ताही याबद्दल कुठलीही भूमिका न घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून भारताला निर्णायक भूमिका घेण्याची वेळ आणि संधी WTOमध्ये वैधानिक पद्धतीने आहे. म्हणजेच भारत अमेरिकेविरुद्ध कायदेशीररित्या याबद्दलची प्रक्रिया अंमलात आणू शकतो. पण आज सद्यस्थितीत पाहिले असता ज्या दिवशी अमेरिकेनं GSP कायदा यातून भारताला वगळण्याचा निर्णय घोषित केला त्या दिवसापासून भारत आणि अमेरिकेतील व्यापार तूट अजून वाढत चाललेली आहे. थोडक्यात भारताची निर्यात कमी कमी होत चाललेली आहे. तात्पुरत्या आणि अल्प कालावधीत विचार करता भारताच्या निर्यातीवर परिणाम होणार आहे हे नक्कीच आहे. पण असं असलं तरी दीर्घकाळामध्ये सर्वाधिक वाईट परिणाम अमेरिकेवर पडण्याची शक्यता आहे. कारण अमेरिका भारताकडून ज्या वस्तूंची आयात करतोय ती वस्तू अमेरिकेला इतर देशाकडून खरेदी करणं किंवा आयात करणं जरुरीच असेल आणि त्यावर मात्र अमेरिकेला अधिक खर्च करावा लागेल आणि हे अमेरिकेला परवडणारं नाही. म्हणून अमेरिका वास्तवात भारताला GSP कायद्यातून बाहेर काढण्याचा उद्देश ठेवत नाही, तर अमेरिकेच्या वस्तूंना भारतामध्ये प्रशुल्क विरहित निर्यात करण्याचा प्रयत्न करतोय, जे भारताला मंजूर नाही. कारण अमेरिकेच्या अनेक वस्तूवर भारताने अधिकतम प्रशुल्क लावून भारतामध्ये त्या वस्तूला प्रतिबंधित करण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न आहे, जो उद्देश आजपर्यंत म्हणजे अगदी 2018पासून सातत्याने भारतानं वापरलेला आहे आणि याची सुरुवात 2016पासूनच झालेली आहे, जे अनेक टप्प्यावरती भारतानं अधिकतम प्रशुल्क वापरले होते आहे. आणि अमेरिकन काँग्रेसनं मात्र याबद्दल पहिल्यांदाच मागील महिन्यापासून म्हणजेच फेब्रुवारीपासून याबद्दलची खूप जास्त दखल घेतलेली आहे. परिणामतः फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेतलेल्या कारवाईमुळे आता ही संपूर्ण व्यवस्था आणि कायदा मात्र GSPचा आता काँग्रेससमोर पुढील कालावधीत जाईल आणि अमेरिकन प्रशासन त्याच्याबद्दलचा निर्णायक भूमिका घेईल आहे. आत्ता.